नवापूर तालुक्यातील टीम ट्रस्ट प्राथमिक शाळा करंजी बुद्रुक येथे बाल आनंद मेळावा व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस व एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी या दोन दिवसात कार्यक्रम झाला. या उपक्रमात सर्व शिक्षक, विद्यार्थी व परिसरातील पालक, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी सुद्धा सहभाग घेतला होता. या शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुभाष वळवी, उपाध्यक्ष रणजित गावित तसेच टीम ट्रस्ट संस्थेचे सचिव सुधाकर वसावे, सुपरवायझर सुधीर कोल्हे, शिक्षण विस्तार अधिकारी रेखा पवार, केंद्रप्रमुख बकाराम गावित, गावाचे लोकनियुक्त सरपंच आर सी गावित, उपसरपंच आलू गावित तसेच गस बँक संचालक वसंत गावित, मुख्याध्यापक भगवान सोनवणे, राजेंद्र गावित, प्रवीण राजभोज, चंद्रकांत पानपाटील, हिरालाल पानपाटील हे उपस्थित होते. सरपंच आर सी गावित यांनी माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात प्रथम क्रमांक तालुक्यात आले त्या शाळेचे चंद्रकांत पानपाटील पांगरान यांचे अभिनंदन केले. तसेच जगदीश बदाने यांचे अभिनंदन केले. तसेच शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षा जिल्ह्यात निवड झाली विद्यार्थिनींनी जायसी गावित यांचे उपसरपंच आलो गावित यांनी केले. मनोगत शिक्षण विस्तार अधिकारी रेखा पवार ताई साहेब यांनी तसेच सुधाकर वसावे व कार्यक्रमाचे अध्यक्ष आर सी गावित यांनी चांगले शिका, व्यसनापासून दूर राहा, पालकांनी आपल्या पाल्यांना सांभाळा, शिक्षणावर खर्च करा असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगदीश बदाने यांनी केले. उपक्रम यशस्वीतेसाठी राजेंद्र शेवाळे, मिलन वसावे, परती गावित, रेखा तमखने, प्रियंका गावित, विशाल गावित, रणजित गावित, संगीता गावित, रेमू गावित यांनी सहकार्य केले. सर्व पालकांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. Satpuda Express news मुख्य संपादक सुनील गावित, नवापूर.
आनंदाचा सोहळा आहे. खरंच सगळ्यांना आनंद झालेला आहे ना? दिसतोय मला, मी आल्याबरोबर बघितलं. खरंच आनंदाचा सोहळा आहे, स्नेहाचा आहे, पावित्र्याचा आहे, मुलांच्या अभिव्यक्तीचा आहे, संस्काराचा आहे, सामाजिक सांस्कृतिक ठेवीचा आहे. आपली भारतीय संस्कृती आहे आणि आपली संस्कृती जपणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी हा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होत आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्ताने या शाळेचे जे शिक्षक वृंद आहे, मुख्याध्यापक आहे, यांनी मुलांना खूप चांगली संधी दिलेली आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम या शाळेमध्ये घेतले जातात. मुलांची गुणवत्ता वाढवणे, शैक्षणिक गुणवत्ता वाढवणे, त्यांना लेखन, वाचन, गणन येणे एवढंच मुलांची गुणवत्ता मर्यादित नसते, तर त्या सोबतीलाच मुलांमध्ये असलेलं वेगवेगळं जे स्किल आहे, कौशल्य आहे, त्याचा सुद्धा विकास होणं.
त्या बाबतीत सुद्धा मुलं व्यक्त होणं, अभिव्यक्त होणं, त्यांची सृजनशीलता विकसित होणं हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे. आणि या सर्व कलागुणांना वाव देण्यासाठी, सर्वांगीण विकास करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम या शाळेमध्ये राबवले जातात. हे उपक्रम राबवणारे जे शिक्षक, मुख्याध्यापक, संस्थाचालक, बंधू भगिनी आहे यांचं मी सगळ्यात आधी कौतुक करते, त्यांचं अभिनंदन करते, त्यांना धन्यवाद देते. आणि त्याच्यासोबतच त्यांना सहकार्य करणारे गावकरी, पालक यांचं सुद्धा मी अभिनंदन करते आणि त्यांना पण धन्यवाद देते.
ते संपूर्ण उपस्थित झाले म्हणून गावाच्या वतीने मी मनापासून आभार मानतो. खरं तर माझं शिक्षण सुद्धा प्राथमिक शिक्षण जे होतं ते या शाळेतच झालं. त्यावेळेस ही शाळा होती कौलारू होती आणि तेव्हापासून आम्ही सुद्धा या शाळेमध्ये काही नाटिका सादर करायचो आणि ती प्रथा आणि हे सांस्कृतिक कार्यक्रमाचा जो कार्यक्रम आहे हा आजपर्यंत सुरू आहे, याचा आनंद आज आम्हाला आहे. आणि खरं तर आनंद वाटतो की या टीम ट्रस्ट शाळेमध्ये जेव्हा आम्ही पहिलीपासून आलो, जे सर होते ज्यांनी आम्हाला घडवलं आणि आमच्या जीवनामध्ये ज्यांनी शिस्त दिली आणि त्यामुळे खरं तर व्यसनमुक्ती सारखे उपक्रम राबवले जायचे. आणि म्हणून आज कोणत्याही मला तरी कोणत्याही प्रकारचं व्यसन नाही, दारू गुटखा काय असेल या प्रकारचं कोणतंही व्यसन मी करत नाही. आणि हे एक लहानपणी मला ती शिकवण इथून मिळाली म्हणून आज मी घडलो. आणि गावकऱ्यांनी या गावाचा <clears throat> sarpanch केला, हे माझ्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. लहान मुलांना मी शुभेच्छा देणार <clears throat> देणार की आपले कलागुण आपण सादर करावे. या कलागुणांमार्फत जे सुप्त गुण आहेत ते आपण दाखवत असतो, कारण ते दिसत नाही आणि हा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण ते दाखवत असतो.